जय शिवराय मित्रांनो, आता मी चाललो आहे मामाच्या गावी परचुरीला. चला मग, सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, तयारी झाली आणि मामाने गणपतीसाठी बोलवलेलं. आता मी तिकडे चाललेलो आहे. चला मग, अस्मिता पाठवून येते. अस्मिता सांभाळून ये ग. ही भाची माझी ढापणी आहे काय? <laughs> नाही ग. ही परी, परी बाय बोल. पप्पा कुठे आहेत? चल येते परचुरीला, येते मामाकडे. इकडे मला पा दे, मला पा दे, पा दे ना. ए बेटा दे. चला काका येतो. काय हे काका. मित्रांनो, हा जो रस्ता येतो तो कारूल फाट्याकडनं येतो बाकर स्टॉपकडून, आणि समोर जो रस्ता जातो इकडे तो परचुरीच्या दिशेने. आता आपण परचुरीला चाललेलो आहोत. आता मी शिदप काकांच्या दुकानाच्या इथे थांबलेलो आहे आणि आता दुकानामध्ये चाललेलो आहे. आणि मामाकडे जाणार म्हणून काहीतरी भेट वगैरे घ्यावी लागेल म्हणून आता थांबलेलो आहे. आता दुकानात जाऊया, काहीतरी घेऊ मग, आणि तिथून मग पुढे निघू आपण. चला, गुड्डे वगैरे आहे अस्मिता. आता आपण शीतप दादांच्या दुकानामध्ये थांबलेलो आहोत. घेतोय मग गुड्डे घेतोय आणि मग जाऊ पुढे. आता भेट म्हणून बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. आता पुढच्या प्रवासाला मी चाललेलो आहे डाफळेवाडीच्या दिशेने. चला, आता आपण परचुरीच्या दिशेने चाललेलो आहोत आणि हा नागमोडी वळणाचा रस्ता घेत घेत आपण जात आहोत. बाजूच्या रस्त्याच्या दुतर्फा पूर्ण हिरवळ अशी पसरलेली आहे, झाडं झाडं वेळी वगैरे. आता हा रस्ता चढण्याचा आहे. प्रवास करत असतानाच मध्येच पाऊस आला म्हणून आम्ही मध्येच थांबलेलो आहेत. अस्मिताने छत्रीवरती पकडलेली आहे. तुम्हाला मी आता ती वाट दाखवतो कसं वाटतंय ते, एकदम हिरवळ खूप छान वाटते. आपण आता ह्या रस्त्याने जाणार आहोत आपण वरती. हा रस्ता परचुरीच्या दिशेने जातो, असं चढण्याचा रस्ता आहे. नंतर पुढे गेल्यानंतर नागमोडी वळणाचा रस्ता आहे, तो क्रॉस केल्यानंतर मग वरती एक सरळ सपाट असा रस्ता येतो आणि मग तिथून आपण मग पुढे जाऊ. पण आता पावसाने मला जरा थांबवलेलं आहे मध्येच, म्हणून मी थांबलेलो आहे मध्येच.
हा जो खालून रस्ता आहे तो तळवलीकडून येतो आणि इकडे परचुरी आहे. आता आपण परचुरीला चाललेलो आहोत आपण. चला मग दाखवतो तुम्हाला. आता आपण वळणा वळणाच्या रस्त्याने परचुरीच्या दिशेने चाललेलो आहोत. आता आपण पूर्ण तीव्र असा चढण चढून आपण आता वरती आलेलो आहोत सपाट रस्त्याला. तळवलीकडून वरती चढण आल्यानंतर एक छोटंसं असं मंदिर आहे, तिथे शंकराची पिंडी आहे. ती तळवली आणि परचुरी गावची सीमा आहे. इथे आल्यानंतर मुंबईकर, पुणेकर किंवा कोणताही चाकरमनी इथे पायाशि पडल्याशिवाय पुढे जात नाही. आणि मी आता सीमेवरती आहे. पूर्णपणे वळणा वळणाचा रस्ता आहे. हा जो रस्ता जातो इकडे डाव्या हाताला तो पांगारीच्या दिशेने जातो आणि सरळ जाणारा रस्ता आपला परचुरीकडे जाणारा रस्ता आहे. हा रस्ता पांगारी सडेवाडीकडे जातो. इकडचा रस्ता जो हा जो रस्ता आहे डाव्या बाजूचा तो पांगारी सडेवाडीकडे जातो. आणि आता आपण परचुरीच्या रस्त्याने चाललेलो आहोत.
मामी, आता मला माझी मामी दिसलेली आहे. ही बघा, मामी गुरांना घेऊन आलेली इकडे चरायला.
हा हा
आणि हा बोल ना,
आलाच ना इकडं.
कोण येतो ना आता येईन मग.
परवा बघत मी इथं भेड्याजवळ
हा कुठे?
अं, ते दुकानाची.
हा तेच गेलेलो. ही माझी मामी आहे, आडविलकर मामाची मिसेस. ती त्या गुरांना चरायला घेऊन आलेली आणि वाटेमध्ये भेटल्यानंतर मी थांबलेलो आहे. बाकी येतो मी आज मग तिकडे मामाकडे जातो, नंतर येतो तिकडे. हा काय?
हा चालेल.
हा बाबू बाबू आणि बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
हा तू बरी आहेस ना? चले मामी.
हा चालेल.
आता आपण वाकणामध्ये आलो. वाकणामध्ये हा वाकणाचा वळणा वळणाचा रस्ता आहे. हा इथून दिसेल गुड्ड्या. ते हे समोर दिसते ते परचुरी गावचं निसर्ग सौंदर्य आहे. इकडे थोरला कडा आहे आणि इकडे धाकटा कडा तर काही दिसत नाहीये खरं. अं, झाडी एवढी वाढली ना, काही नक्की समजत नाहीये ते. आता आपण एक वळणाच्या रस्त्याला आहोत, तिथून आता आपण उतरू खाली. इथे आता भुवडवाडी स्टॉप येतो. परचुरीमधले पहिलं जे गाव आहे ते भुवडवाडी आहे आणि हा त्याचा हा त्याचा स्टॉप आहे. आता आपण पुढे डाफळेवाडीत जाणार आहोत. डाफळेवाडी जाताना भैरी वाघजाई ग्रामदैवत मंदिर येतं परचुरीचा, तिथे मी बाहेरून जाता दर्शन घेतो. हे देवा रक्षण कर आमचं, आणि पुढच्या प्रवासाला लागतो.
आपल्याला ही दिसते ती वाशिष्ठी नदी आहे. ती दाभोळवरनं चिपळूणच्या दिशेने आतमध्ये येते, गावांना जोडत जोडत. पुढे आल्यानंतर हा छोटासा खळखळणारा खळा हे आहे, झरा आहे, पाणी असं वाहतं आहे. खूप मस्त नजारा आहे, एकदम खूप छान वाटते. हे बघा, वरतून असं झरा येतोय मस्तपैकी वाहत वाहत खाली, छान वाटतंय एकदम. शेवटी मित्रांनो मी आता डाफळेवाडीमध्ये पोचलेलो आहे, माझ्या मामाच्या गावामध्ये. आणि चला आता मग मामाच्या घरी जाऊया. बस स्टॉपवरती बसलेले आहेत, मित्रमध्ये बसलेला आहे आणि तिकडे एक आहे.
चला आता गाडी लावली वरती आणि मी चाललो आहे आता मामाकडे. मस्तपैकी बाजूला इथे भाताची शेती आहे, खाली चालू आहे एकदम. हे गावी आल्यानंतर खूप मस्त वाटतं एकदम. नंतर गावाला गावचे आपले नातलग वगैरे भेटतात, खूप भारी वाटतंय. मस्तपैकी दोन्ही साईडला भाताची शेती आहे आणि मधून अशी पायवाट चालले आणि मी त्या पायवाटेने चाललेलो आहे. हे समोर आहे ते माझ्या मामाचं घर आहे आणि आता आपण चाललेलो आहोत मामाच्या घरी. अस्मिता पुढे पुढे चालले आणि मी पाटणं चाललोय.
हा हा
माझा मित्र कृष्णा, त्याची आई आणि हे मामा बघा.
हा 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 हा
आणि गावची माणसं भेटली, मामा मामी वगैरे भेटल्यानंतर खूप बरं वाटतं एकदम आणि मनाला एकदम आनंद वाटतो एकदम.
हा हं.
चला बाकी बऱ्यात ना मामा तुम्ही?
हा, चालेल चालेल चालेल.
हम्म. चला आता जरा मामीकडे पण जातो. चल येतो नंतर मग तुझ्याकडे पण. हा काय कृष्णाला सांग आलाय सुनील म्हणून.
हा हा हा
हा काय
उता भाव मिटणी लागला देवला
मी नाही देवलात.
हा
देवला
होय, आज सगळे आता गावाची मिटिंग आहे.
मीटिंगला गेलाय काय? ओके ओके. आज वाटतं गावची मीटिंग आहे म्हणून लोक मित्र वगैरे गावाला तिकडे देवळामध्ये गेलेला आहे.
होय होय, देवळात गेले.
होती पण इथं गणपतीशी कोण नाही ना, म्हणून राहायला झाला.
घरी मामा नाही भेटला पण मावशी होती. मग मामीचा मावशीचा मी आता आशीर्वाद घेतोय आणि जरा बसतो आणि नंतर निघतो मग. आता पुढे मला ना
मस्त दिसतो र तुझ्या ह्याच्यात फोटो मस्त येतात.
हो.
हम्म.
मित्रांनो, हे माझ्या मामाचं घर. मामाचं घर असं कौलारू आहे, चार पाकी, आणि खूप असं ज- जुन्या पद्धतीचं घर आहे. खूप छान असं घर आहे आणि मस्त वाटतं एकदम ते. आणि मी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह मग.